अक्कलकुवा पोलिसांची दमदार कारवाई, इनोव्हा कारसह अवैध विदेशी मद्य जप्त. अक्कलकुवा पोलीस स्टेशनच्या हद्दीत रात्रीच्या सुमारास इनोव्हा गाडीवरील चालक हिम्मत सिंग पावरा हा भरधाव वेगाने अक्कलकुवा पोलीस स्टेशन जवळून जात असताना पोलिसांनी गाडीचा पाठलाग करून मोरंबा रस्त्यावर शेलटापाणी गावाजवळ गाडी तपासली असता गाडीत अवैध मद्यसाठा आढळून आला. पोलिसांनी केलेल्या कारवाईत पाच लाख शहात्तर हजार रुपये किमतीचे अवैध विदेशी मद्याचे अठ्ठेचाळीस बॉक्स, सात लाख रुपये किमतीची इनोव्हा कार, पंधरा हजार रुपये किमतीचा एक मोबाईल असा एकूण बारा लाख एक्क्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या आदेशानुसार अप्पर अधीक्षक आशित कांबळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुग्गड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.